नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे, त्याची आजपासून फॉर्म भेटणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी कोणती महिला पात्र असणार आहे आणि कोणती महिला अपात्र असणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो मित्रांनो याच्यामध्ये काय दिलेलं आहे, योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला आहेत. त्या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष होईपर्यंत मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला सा लाभ भेटणार आहे. त्यानंतर आहे, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, याच्यामध्ये अपात्रता काय दिलेलं आहे, ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असेल तर हा याच्यामध्ये अपात्र आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर. त्यानंतर पाचवं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्वान किंवा माजी खासदार आमदार आहे. त्यानंतर सहावा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचा बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे. आणि आठवा आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये ज्याच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर बघून मित्रांनो ज्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशी अपात्र ठरणार आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निष्कर्षामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योजनेचे लाभार्थी, लाभार्थ्याची पात्रता आणि अपात्रता काय याच्याशी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाते. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.